नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तुम्ही थंबनेलला पाहिलं, अगदी बरोबर आहे. आज आपण उकळत्या पाण्यामध्ये हिरवी मिरची घालून खूप छान अशी चमचमीत रेसिपी करतोय. रेसिपी संपूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. आता ते काय बनवलंय हे तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे सुरुवातीला गॅसवरती कढई ठेवायची आपल्याला आणि त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. 2 ग्लास पाणी घालून घेतलं, झाकण ठेवून छान उकळी काढून घ्यायची. तर पाहू शकतात इथे छान उकळी आली की मग आपल्याला याच्यामध्ये देठासहित हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. आता मी इथे एक 20 ते 25 हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत पाण्यामध्ये. आता हे छान चमच्याने आपल्याला पाण्यामध्ये डुबवून घ्यायचे आहेत, अजिबात मिरची वर राहिली नाही पाहिजे. तर अशा पद्धतीनं परत आपल्याला झाकण ठेवून एक 5 मिनटं मिरच्या छान शिजवून घ्यायच्या आहेत. तर तोपर्यंत मिरच्या शिजतात तोपर्यंत आपण एक छोटीशी तयारी करून घेऊया. तर इथे मी 20 ते 25 लसूण पाकळ्या घेतलेत. आता आपण इथे खलबत्त्यात सुद्धा ठेचू शकतो किंवा मग अशा पद्धतीने ठेचून घ्यायच्या. मिक्सरमधून अजिबात फिरवू नका, त्याचा जो जाडसरपणा म्हणजे जे मोठे मोठे कण असतात त्याच्यामुळेच या पदार्थाला खूप छान चव येते. तर अशा पद्धतीनं छान लसूण ठेचून घेतला. आता तो साईडला काढून ठेवला. तोपर्यंत पहा आपली इकडे मिरचीसुद्धा अगदी छान अशी शिजली गेली आहे. इथे मी चमचावरती मिरची दाखवते, तर चमचवरती घेऊन दाखवली, पाहू शकतात मस्त मऊ अशी शिजली गेली आहे. तर आता ही मिरची आपल्याला पहा गॅस बंद करून द्यायचं आहे आणि लगेचच चाळणीवरती छान पसरवून घ्यायचे. अजिबात पाण्याचा अंश या मिरचीमध्ये राहिला नाही पाहिजे. जे एक्स्ट्राचं पाणी होतं ते टाकून दिलं आणि मिरची पाहू शकतात अतिशय छान अशी कोरडी झालेली आहे. आता या पद्धतीनं कोरडी करून घ्यायची, पाणी अजिबात राहिलं नाही पाहिजे. लगेच ही मिरची आपल्याला ठेचून घ्यायची आहे. तुम्ही इथे खलबत्त्यात सुद्धा ठेचू शकता किंवा मग तुमच्याकडे जर मिक्सरचं भांडं असेल तर त्याच्यामध्ये जाडसर फिरवून घेऊ शकता. पण बऱ्यापैकी जाडसर फिरवत असताना खूप वेळा असं होतं की ही शिजलेली मिरची आहे त्याच्यामुळे ती छान अगदी बघा प्युरी बनवू शकते. त्यापेक्षा आपण छान इथे या पद्धतीनं ठेचूनच घेऊयात, जेणेकरून मस्त अगदी जाडसर राहील. असे तुकडे तुकडे जरी राहिले तरी खाण्यामध्ये खूप छान लागतात. तर अशा पद्धतीनं वरवंटा घेऊन छान मस्त कढईमध्येच मी आज ठेचून घेते. आता या पद्धतीनं आपण हा पदार्थ बनवला की अगदी आपल्या आजी पणजीची आठवण आल्याशिवाय राहणार नाही आणि बऱ्यापैकी अगदी शेतामध्ये सुद्धा हा पदार्थ आवर्जून खाल्ला जातो आणि एवढा भन्नाट चवीचा लागतो की तुम्ही एकदा का बनवून पाहिलं की अगदी भाजी जरी नसेल घरामध्ये, भाजीला काही नसेल तरीसुद्धा तुम्ही चटकनही बनवू शकता आणि पटकन खाऊ शकता, एवढी भन्नाट लागते. तर पाहू शकतात आता मिरची ठेचून साईडला काढून ठेवली. लगेच कढई ठेवायची, कढईमध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे. छान असं 2 चम्मच तेल टाकून घेतलं, त्याच्यामध्ये हिंग घालायचा पाव चमचा, अर्धा चमचा जिरे घालायचे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये भरपूर सारा ठेचून घेतलेला लसूण घालायचा. छान लसूण आणि जिरे परतवून घ्यायचे. लसूण छान खरपूस भाजायला लागला की लगेच आपल्याला त्याच्यामध्ये जो ठेचून घेतलेला आपण जी मिरची होती तर ती मिरची घालून घ्यायची. परत आपल्याला एक वेळा छान मिरचीसुद्धा बघा अशा पद्धतीनं केली की अजिबात तिखट लागत नाही, पूर्णपणे त्याचा तिखटपणा निघून जातो आणि अशा पद्धतीनं छान तीसुद्धा परतवून घ्यायची. परत याच्यामध्ये छान कोरडी करून घ्यायची, अजिबात कुठेही मॉइश्चर राहिलं नाही पाहिजे. तर पाहू शकतात अशा पद्धतीनं मिक्स केली की आपल्याला याच्यामध्ये झाकण ठेवायचं आहे. आता झाकण घालण्यापूर्वी आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. त्याच्यामध्ये फक्त आपण हळद पावडर घातली पाव चमचा आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता तुम्हाला अजून जर तिखट हवं असेल थोडीशी इथे मिरची पावडर घालू शकता, पण काहीच गरज नाही. मिरच्या आपण तिखट घेतलेत, जर तिखट मिरच्या असतील तर अगदी लहान मुलंसुद्धा पहा मिरची पावडर घालायची गरज नाही. अशा पद्धतीनं केलं की छान खातातसुद्धा, खूप भन्नाट चवीची लागते ही रेसिपी. आता ही रेसिपी मला असं वाटतं तुम्ही पहिल्यांदाच बनवत असाल, यापूर्वी कुठे पाहिली नसेल आणि बनवलीसुद्धा नसेल. तर आता बघा झाकण ठेवून परत एक छोटीशी वाफ काढून घेतली. आता इथे मीडियम फ्लेमवरती छान वाफ काढून घेतली आहे. आता छान परत एक वेळा मिक्स करून घ्यायचं तळापासून हलवून आणि याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे शेंगदाण्याचं कूट. तर आता इथे जाडसर शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे मी. याच्यामुळे काय होतं की दाताखाली शेंगदाणे जरी आले तर खूप भन्नाट लागते आणि शिवाय अशा पद्धतीनं जास्त बारीक जर शेंगदाणे नसतील तर दिसायलासुद्धा हा पदार्थ खूप मस्त अगदी टेम्पटिंग दिसतो. तर पाहू शकतात अशा पद्धतीनं मस्त असा आपला इथे ठेचा बनवून तयार झालेला आहे. अशा पद्धतीचा वेगळ्या पद्धतीनं एकदा तुम्ही हा ठेचा बनवून पहा. नेहमीचा ठेचा तर आपण खातोच खातो, पण अशा पद्धतीनं तुम्ही एक वेळा हा ठेचा बनवून पाहिलात तर तुम्हाला अजिबात भाजीची सुद्धा गरज पडणार नाही. आणि हा ठेचा तुम्ही अगदी भाकरीबरोबर, चपातीबरोबर, शिवाय भाताबरोबर सुद्धा तोंडी लावण्यासाठी अप्रतिम डिश आहे. नक्की एकदा बनवून पहा, थोड्या तरी प्रमाणामध्ये बनवा आणि कशी वाटते ते सुद्धा रेसिपी मला जरूर कळवत चला. तर अशा पद्धतीनं आपण आता काढून घेतोय संपूर्ण. तर पाहू शकतात अगदी जवळून दाखवते. आपण छान ठेचून घेतल्यामुळे दिसायलासुद्धा खूप भारी दिसतोय. आता हेच जर आपण मिक्सरला फिरवलं असतं तर खूप बारीक जास्त झालं असतं आणि ते खूप मग दिसायला पण चांगलं नाही दिसलं असतं आणि खायला पण तितकीशी मजा नाही आली असती. अशा पद्धतीनं इथे आपला ठेचा बनवून तयार झाला आहे. आता या ठेच्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी चमचमीत एक भाकरी करूयात. एक दोन भाकरी करायच्या आणि छान असं गरमागरम खाऊन घ्यायचं. तर आता पहा इथे मी बाजरीचं पीठ घेतलं आहे. आज आपण इथे बाजरीची भाकरी बनवतोय. आता बाजरीची भाकरी बनवण्यासाठी मी पहिले तर इथे छान असं पाणी गरम करून घेतलं आहे. जर बाजरीच्या पिठाला छान चिकटपणा असेल तर इथे अजिबात पाणी गरम करून घ्यायची गरज नाही. आता इथे थोडं जास्त दिवस झाले होते या पिठाला, त्यामुळे मी काय केलं तर थोडंसं पाणी गरम करून घेतलं आणि उसळ घालून घेतला. दाखवलं तुम्हाला या पद्धतीने आपल्या आई आजीसुद्धा उसळ घालून घ्यायच्या आणि मस्त अशा पद्धतीनं हाताने छान मर्दून मर्दून मऊसूत असं पीठ मळून घ्यायचं. चिकटपणा भरपूर जास्त आला पाहिजे. तर अशा पद्धतीनं छान मळून घेतलं की एक छानसा छोटासा गोळा काढून घ्यायचा आणि मस्त अजिबात चिरा वगैरे गेला नाही पाहिजेत गोळ्याला. तर अशा पद्धतीनं गोळा बनवून घेतला आणि खाली थोडंसं पीठ लावून घ्यायचं भरभरून. आता भाकरी अशी रोज तर मी भाकरी काही बनवत नाही, अशा पद्धतीनं मी कधीतरी मध्ये मध्ये ट्राय करत असते. एवढी काही चांगली भाकरी मला बनवता येत नाही, पण मी प्रयत्न तर करत असते. तर अशा पद्धतीनं पहा मी इथेच बाजरीची भाकरी करून घेतलेली. आता बरेच जण मला म्हणतात तुला भाकरी नाही करता येत गावची असून, पण तुम्ही मला सांगा की मी रोज काय बनवत नाही, कधीतरी असं बनवते. तर माझ्या हिशेबाने मी छानच बनवलेली आहे. तर अशा पद्धतीने इथे भाकरी बनवून घेतली आणि आता लगेच पहा मस्त असं पाणी लावून घ्यायचं आणि पाणी लावून घेतलं की लगेच आपल्याला ही पलटी करून घ्यायची आहे. दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायची. आता ती भाकरी भाजते तोपर्यंत मी इथे दुसरा गोळासुद्धा घेतलेला आहे आणि हा सुद्धा पहा या पद्धतीनं छान असं मळून घ्यायचा. तळ हाताने छान रगडून मळून घेतलं की अजिबात भाकरी कुठे तुटत नाही आणि छान असं चिकटपणासुद्धा येतो आणि मस्त अशी थापलीसुद्धा जाते. तर सुरुवातीला एका हातानं असं थापून घेते. जर असं क्वचित असं वाटलं की खाली भाकरी चिकटते तर भाकरी हळूच उचलून घ्यायची आणि त्याच्यानंतर थोडंसं खाली पीठ भुरभुरायचं आणि त्याच्यावरती परत भाकरी ठेवून आपल्याला छान अशी थापून घ्यायची आहे. आता पहा पहिल्या वेळी आपण इथे भाकरी छान अशी ही भाकरी भाजून घेतोय. आता जर कुठे फुटली म्हणजे तुटली चिरली वगैरे असेल तर त्यामुळे काय होतं बऱ्यापैकी हवा निघून जाते, मग छान अशी भाकरी फुगत नाही. पण ही बाजरीची भाकरी ना अगदी कडक कुरकुरीत केली ना खायला खूप भारी लागते. आता ही दुसरी भाकरी दाखवते. दुसरी भाकरी टाकत असताना काय करायचं, जो खालचा भाग आहे पिठाचा तर तो खालीच घालायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने छान अशी भाकरी थापून घ्यायची आहे. आता इथे सुद्धा मस्त अशी भाकरी ही आता फुगतीये बघा. इथे थोडीशी साईडनं चिरली होती, त्याच्यावरती थोडंसं असं चमचा ठेवला की बघा चमच ठेवला, सॉरी बऱ्याच वेळा काय होतं चमचा बोललं जातं माझ्याकडून आणि मग कमेंट येत राहतात. तर चम्मच अशा पद्धतीनं ठेवला की छान अशी फुगली जाते. मस्त अशी ही सुद्धा भाकरी बनवून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीनं दोन्ही भाकरी अशा मी बनवून घेतल्या आणि लगेच काय मग अगदी फील आलं पाहिजे शेतातल्यासारखं म्हणून मस्त कांदा असा हाताने तळहातानेच कांदा फोडून घेतला आणि अशा पद्धतीने पाहू शकता तिथे आता आपली बाजरीची भाकरी तयार आहे. मस्त चमचमीत असा झणझणीत ठेचा तयार आहे, सोबत कांदा घेतलेला आहे. अशी जर एखाद्या वेळी कधी असं वाटलंच की बाबा चला अशा पद्धतीने कधी खावंसं वाटलं की नक्की तुम्ही या पद्धतीने एकदा ही रेसिपी बनवून बघा. नक्की तुम्हाला खूप जास्त आवडेल, घरातल्यांनासुद्धा आवडेल. भाजीची गरजच नाही. वरण भात करा, अशा पद्धतीने ठेचा बनवा आणि भाकरी बनवा, सोबत खायला कांदा घ्या. एक नंबर रेसिपी तयार होते. आणि तुम्हाला कशी वाटली माझी आजची ही रेसिपी ते जरूर कमेंटमध्ये कळवा. रेसिपी कोणत्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक, एक सबस्क्राईब जरूर करा. सोबतचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील आणि त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. आशा करते आजची रेसिपी आवडली असेल. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.